आमच्या YouTube चॅनल वरील वार्ता या न्यूज ला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल ऐकॉन वर क्लिक करा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या थकीत कर्जवसुलीसाठी राज्य सहकारी बँकेकडून कारवाईचा बडगाव उगरला गेल्यानंतर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश करणार असल्याची चर्चा आता सुरू झाली रविवारी करकम तालुका पंढरपूर येथे माडा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी अभिजित पाटील हे भाजपात जाणार असल्याच्या शक्य दुजोरा दिला असून अभिजित पाटील हे नेताजी पालकर यांच्याप्रमाणे परत येतील अशीही ग्वाही दिली आहे पाण्यासाठी असो रस्त्यांसाठी असो किंवा कारखानदारीसाठी असो विठ्ठल सरकारी साखर कारखाना स्वर्गीय अवगंबराव आम्णांच्या छत्रछायेखाली अतिशय चांगला चालला मधल्या काळात संकटात आला अभिजित पाटलांनी त्या कारखान्यावर तुम्ही सगळ्यांनी त्यांचं पॅनल निवडून दिलं त्यांनी त्याच्यासाठी चांगले परिश्रम घेतले पण आता अभिजित पाटलांनाच ताब्यात घेण्याचा प्रकार चालला आणि त्यांना आज उद्या त्यांचा प्रवेश होईल असं मी ऐकलं भारतीय जनता पक्षात त्यांना घेतील का अभिजित पाटील फार धैर्यशील मोहिते पाटलांच्यासाठी काम करत होते अभिजित पाटील फार शरद पवारांच्यासाठी काम करत होते म्हणून एखाद्याला जसं नुसक्या बांधून आवळून दरबारात हजर केलं जातं तसं गेल्या दोन चार दिवसात त्या विचारांना हजर करायचा कार्यक्रम झालेला दिसतोय आता शेवटी माणूसच आहे कारखानदारी आहे प्रश्न अनेक आहे त्यामुळे आता तूर्त ते तिकडे असं दिसतंय पण माझी आपण सगळ्यांना विनंती आहे की ते का जात आहेत त्याची कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती त्यामुळे ते जात असतील तर जाऊ दे काही बिघडत नाही बाकीच्यांनी आता जोरात तुतारी वाजवायला सुरुवात एवढी जोरात तुतारी वाजली पाहिजे की अभिजित पाटलांना घेऊन देखील आपला काही उपयोग झाला नाही याचा अनुभव त्यांना आला पाहिजे त्यांना अजून या भागातली पंढरपूरची माणसं आणि पंढरपूर हिसका अजून माहीत नाही ते सगळ्या उद्याच्या सात तारखेला तुम्ही दाखवा आता अभिजित पाटील नाहीला जाणं तिकडे जातात आता मोदींच्या सभेत प्रवेश होतोय का देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सभेत होतोय ते मला माहीत नाही त्यातरी प्रवेश होईल या दोन चार तासात आठ दहा तासात तासा। पूर्वी एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळी ते पलीकडे गेले आणि परत इकडे आणून त्यांचं शुद्धीकरण केलं ते कोण नेताजी पालकर तसं आपले हे नेताजी पालकर होते तुम्ही काय चिष्ट करू <laughs> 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 आता परिस्थितीच अडचणीची आहे म्हणून चालले ठीक आहे आम्ही समजून घेऊ तुम्ही समजून घ्या पण तुम्हाला माहितीसाठी सांगतो कोल्हापुरात सतेजी उर्फ बंटी पाटील जोरात काम करतात छत्रपती शाहू महाराजांचं त्यांच्या कारखान्याला नोटीस नाही पर्यावरणाच्या कारणाखाली कारखान्याला क्लोजरची बंद बंदच करायच्या कारखान्याची नोटीस ते तिकडे सारे पाटलांचा एक कारखाना आहे फार चांगला कारखाना आहे ते आपल्या सत्यजित पाटील तुम्ही साहेब ज्यांचा सा प्रचार करायला जाणार आहे आम्ही वाट बघतो तुम्ही तिकडे कधी येता तर त्यांचा प्रचार करत होते गणपतराव पाटील त्यांच्या कारखान्याला क्लोजरची नोटीस सतेज पाटलांच्या हॉटेलमधल्या बारला सीट एक किती चाइल्डिश बाल लहान मुलासारखं चाललंय तू माझं हे कर ना तर मी तुझं हे करेन असं हे चाललंय त्यातला हा तुमचा इकडचा एक प्रकार तिकडे तीन प्रकार मी तुम्हाला सांगितले अजून काही कोण कारखानदार असतील त्यांना मतिस ऐकली सांगण्याचा मती अर्थ हा